अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है।
तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास आणि इंस्टाग्राम टॉपिकवरती झाला, तर बाकी व्हिडिओ तुम्ही कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक नसेल लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून टाका. आणि पुढची व्हिडिओ तुम्हाला कोणत्या व्हिडिओवरती पाहिजे किंवा कोणत्या सॉन्गवरती पाहिजे तो सॉन्ग मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्यावरती एडिटिंग घेऊन येत असतो. तर मित्रांनो चला तर आजच्या एडिटिंगला सुरू करूया. तर मित्रांनो मटेरियलला छोटासा पासवर्ड दिला, पासवर्ड व्हिडिओमध्ये भेटून जाईल, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो Alight Motion ओपन करून घ्या प्रोजेक्ट आणि शेकेपट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीने मी बिटमार्क प्रोजेक्ट ॲड करून दिलेला आहे व्यवस्थित पद्धतीने, तर काही विषय नाही. तर मित्रांनो तर तुम्हाला या याला जे ते फोटो तुमचे स्वतःचे रिप्लेस करायचे, म्हणजेच तुम्हाला बॅकग्राऊंडवरती टच करायचं, कलर अँड फिलच्या ऑप्शन जाऊन स्टारच्या ऑप्शन जाऊन तिथून तुम्ही इथून एक अशा पद्धतीचा एक इमेजेस घेऊ शकता मित्रांनो. इथून अशा पद्धतीचा एक इमेजेस घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, या ग्रुप लेअरवरती टच करायचं, एडिट ग्रुपवरती जाऊन आणि या ग्रुपवरती टच करायचं. तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं मित्रांनो, या लेअरवरती टच करून कलर अँड फिलच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला इथून एक दुसरा इमेजेस ॲड करून घ्यायचा मित्रांनो अशाच पद्धतीने, आणि त्याला व्यवस्थित पद्धतीने से अशा पद्धतीने ॲड ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जे ते फोटो तुम्हाला रिप्लेस करून घ्यायचे मित्रांनो. तर अशा पद्धती झाल्यानंतर तुम्हाला फॉन्ट लिंक पण दिलेला आहे मित्रांनो, काही विषय नाही. तर एकदम जबरदस्त फॉ मटेरियलमध्ये फॉन्ट पण दिलेला आहे अशा पद्धतीनं. बॅकग्राऊंडला की इमेजेस आहे त्याला पण तसंच तुम्हाला अशा पद्धतीने फोटोवरती टच करून स्टारच्या ऑप्शन जाऊन इथून बॅकग्राऊंडला पण एक इमेज ॲड करून घ्यायचं अशा पद्धतीने. तर काय करायचं मित्रांनो, अशा पद्धतीने ॲड झाल्यावरती तुम्हाला समोर येऊन जायचं, एकदम समोर तुम्हाला समोरचं जे इथे एक इफेक्ट आहे इथे याला पण तुम्हाला सांगून देतो मित्रांनो. तुम्हाला या फोटोवरती तुम्हाला टच करायचं, कलर अँड जाऊन स्टारच्या ऑप्शन जाऊन इथून पण तुम्हाला जो काही इमेज आवडत असेल मित्रांनो तुमच्या स्वतःचा तो इमेज इथून ॲड करून घ्यायचा मित्रांनो. लास्टला पण तुम्हाला तेच करून घ्यायचं मित्रांनो, बघू शकता एकदम जबरदस्त पद्धतीने. नंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, बॅग घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने बॅग आल्यानंतर सेकंड पार्ट ओपन करून घ्यायचा आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, हे सर तिथे ऑल लेअर कॉपी करायचं. त्यासाठी सिम्पली येथे लेअरच्या ऑप्शनवरती जायचं, सिलेक्ट ऑल लेअर करायचं, पुन्हा तिथेच टच करून कॉपी सिक्स लेअर करून बॅग यायचं. बॅग आल्यानंतर मेन बीट तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती तुम्हाला समोर यायचं मित्रांनो. समोर आल्यानंतर जो ज्यातून आपल्या लिरिक्स एंड होतील तिथे यायचं मित्रांनो. म्हणजेच आपला इथपर्यंत अकरा पॉईंट एकोणीसपासून लेअर जे ते एंड होतील तिथून जे येतं तिथे पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं ही जे प्रोसेस मी सांगणार आहे ती तुम्हाला एकदम सोपी आणि एकदम भारी होणार आहे मित्रांनो. बाकी तुम्हाला काय करायचं आहे, इमेजवरती टच करायचं, कलर अँडची फिलच्या ऑप्शन जाऊन स्टारच्या ऑप्शन जाऊन इथून दुसरा इमेज ॲड करून घ्यायचा मित्रांनो अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने तुम्हाला जे काही तुमची इमेज असतील ते रिप्लेस करून घ्यायचे मित्रांनो. इथे तुम्हाला करून दाखवतो या इफेक्टवरचा पण तुम्हाला अशा पद्धतीने ही प्रोसेस तुम्हाला खूप सोपी जाणार आहे मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीने फोटोज फक्त रिप्लेस करून घ्यायचे आणि सोपी प्रोसेस होणार आहे मित्रांनो, बाकी काय विषय नाही. तर नंतर तुम्हाला येथून पण अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला हे जे ते लेअर जे ते तुमची लहान मोठी होणार आहे मित्रांनो, जे काही इफेक्टवाली असणार आहे ना आपली तो लहान मोठी होऊन जाईल मित्रांनो. त्यामुळे तुम्ही त्याला ॲडजस्ट वगैरे तुमच्या हिशोबाने करू शकता मित्रांनो. तर अशाच पद्धतीने जेवढे पण तुम्ही पेस्ट करत तुम्हाला समोर करत व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायचा आणि फोटो रिप्लेस करायचे आहेत. बाकी काय कर काय प्रोसेस नाही मित्रांनो, काय विषय नाही. तर एकदम जबरदस्त आपलं स्टेटस क्रिएट झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुमचं पण स्टेटस जे ते क्रिएट करून घ्यायचं आणि इंस्टाग्रामला सोडून द्यायचं मित्रांनो, काय विषय नाही. तर एकदम जबरदस्त प्रोसेस होणार आहे मित्रांनो आपली. तर काय नाही मित्रांनो, इथपर्यंतच आपला व्हिडिओ होता मित्रांनो. एकदम सोपा आणि एक एकदम इंटरेस्टिंग तुम्हाला ऑलरेडीच ॲड करून दिला आणि सोप्या पद्धतीने केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो, काय विषय नाही. तर पुढच्या वेळी कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.